DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकमध्ये खड्ड्यांचे श्राद्ध घालून आंदोलन. छावा क्रांतीवीर सेनेचा अनोखा निषेध. खड्ड्यांमुळे अपघातात वाढ, नागरिक त्रस्त. सिडको परिसरातील मोठ्या प्रमाणात वाढलेले खड्डे, पावसाळ्यात वाढलेले अपघात व नागरिकांचा संताप यावर लक्ष वेधण्यासाठी छावा क्रांतीवीर सेनेनं अनोखं आंदोलन केलं. त्यांनी रस्त्यांवरील खड्ड्यांचे प्रतिकात्मक श्राद्ध घालून प्रशासनाचं लक्ष वेधलं. रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे अनेक वाहन चालकांना शारीरिक त्रास सहन करावा लागतो. अपघातांची मालिका वाढत असून नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न अधिक गंभीर झाला. तरीही पालिका प्रशासनाकडून ठोस पावलं उचलली जात नसल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. छाव्यांनी स्पष्ट केलं की नागरिकांच्या तक्रारी असूनही खड्डे बुजवण्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे आम्ही खड्ड्यांचं श्राद्ध घालून ही प्रतिकात्मक भूमिका घेतली आहे. रस्त्यांची दुरावस्था त्वरित सुधारली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात येतो. छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं त्रिमूर्ती चौकात खड्ड्यांचं श्राद्ध घालण्यात आलं. यावेळी छावा क्रांतीवीर सेनेचे जिल्हाप्रमुख आशिष हिरे, योगेश गांगुर्डे, आबा पाटील, राहुल काकळीज, शुभम महाले, योगेश आहिरे, गोपी पगार आणि विशाल घागस आदी उपस्थित होते.